राज्यातील महानगरपालिका निवडणुकीचा रणसंग्राम जोरात सुरू झालाय. निवडणुकीजवळ येत असल्यामुळे राजकीय वातावरण सुद्धा दिवसेंदिवस चांगलंच तापतंय. या पार्श्वभूमीवर अनेक पक्षांमध्ये चक्रावणं आणि धोरणात्मक बदल सुद्धा पाहायला मिळत आहेत. अंबरनाथमध्ये गेल्या वेळी भाजप आणि काँग्रेसनं युती करून एकत्र काम केलं होतं आणि त्यावर शिवसेनेनं विरोध नोंदवला होता. मात्र आता या प्रकरणाला एक नवा ट्विस्ट आलाय. सूत्रांच्या माहितीनुसार आता अंबरनाथमध्ये काँग्रेसचे शहराध्यक्ष आणि 12 नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. राजकीय वर्तुळात यामुळे वाटाघाटी आणि नाराजी सुद्धा दिसून येते. सर्व पक्षांमध्ये अनेक नेते आणि कार्यकर्ते या निर्णयामुळे असमाधानी आहेत असंही बोललं जात आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू होईपर्यंत कोण कोणत्या पक्षात राहणार हे पाहणं गरजेचं ठरणार आहे आणि महत्वाचं सुद्धा. सविस्तर बोलूयात, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. राज्यातील महानगरपालिका निवडणुकीचा रणसंग्राम जोरात सुरू झालाय. जसजशी निवडणुकीची तारीख जवळ येते तस तसं राजकीय वातावरण सुद्धा चांगलंच तापतंय. अंबरनाथमध्ये गेल्या वेळी भाजप आणि काँग्रेसनं युती केली होती आणि त्यावर शिवसेनेनं स्वतःचा विरोध नोंदवला होता. मात्र आता या प्रकरणात एक नवा ट्विस्ट समोर आलाय. मिळालेल्या माहितीनुसार अंबरनाथचे काँग्रेस शहराध्यक्ष pradeeppatil आणि त्यांच्यासोबत 12 नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. हा निर्णय निवडणुकीच्या तोंडावर झाल्यामुळे काँग्रेससाठी मोठा धक्का सुद्धा मानला जातोय. या प्रवेशाची औपचारिक घोषणा मुख्यमंत्री devendrafadnavis आणि प्रदेशाध्यक्ष ravindrachavan यांच्या उपस्थितीत झाली होती. शहराध्यक्ष pradeeppatil यांनी काँग्रेसवर सुद्धा टीका केली. त्यांनी म्हटलंय की निवडणुकीवेळी काँग्रेसनं आमच्याशी एकदाही विचारलं नाही. आम्ही त्यांच्या जोरावर निवडून आलो, पण आमचं मत विचारात घेतलं गेलं नाही आणि या गोष्टीमुळे भाजप स्थानिक राजकारणात आपली पकड अधिक मजबूत करत आहे. निवडणुकीच्या तोंडावर विरोधकांमध्ये असमाधान आणि मतभेद पाहायला मिळत आहेत. बीजेपीनं या परिस्थितीचा पूर्ण फायदा घेत आपल्या तळीमधील पाणी स्थिर ठेवलंय. pradeeppatil सारख्या महत्वाच्या नेत्यांच्या प्रवेशामुळे पक्षाला फक्त अंबरनाथच नाही तर संपूर्ण प्रदेशात सकारात्मक संदेश मिळालाय आणि यामुळे पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आत्मविश्वास सुद्धा वाढला आहे आणि निवडणुकीत बीजेपीचा सामना अधिक मजबूत सुद्धा होईल असा अंदाज सुद्धा राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त करण्यात येतोय. यातील रणनीती हेच दाखवतोय की भाजप फक्त निवडणुकीतच नाही तर दीर्घकालीन राजकीय स्थिरतेसाठी विचार करून खेळतोय. या सर्व गोष्टींमुळे वातावरण आणखीनच तापलं असून युती आणि स्थानिक निवडणुकीच्या रणनीतीवर मतदार आणि राजकीय पक्ष लक्ष ठेवत आहेत. महायुतीच्या मित्रपक्षांमध्ये सध्या स्पष्ट वाद आणि आरोपांचं वातावरण पाहायला मिळतंय. अनेक नेत्यांकडून उघडपणे भ्रष्टाचाराचे आरोप सुद्धा केले जातात, ज्यामुळे राजकीय वातावरण आणखीनच तापलंय. राजकीय वर्तुळात यामुळे वाटाघाटी, नाराजी आणि असंतोष दिसून येतोय. सर्व पक्षांमध्ये अनेक नेते आणि कार्यकर्ते या निर्णयामुळे असमाधानी सुद्धा आहेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होईपर्यंत कोण कोणत्या पक्षात जाणार आणि कोण कोणत्या पक्षात राहणार हे पाहणं गरजेचं आणि महत्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, अंबरनाथसह महायुतीच्या मित्र पक्षातील हा संघर्ष निवडणुकीच्या निकालावर कसा परिणाम करेल? तुमचं मत कमेंट करून नक्की लिहा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.